इस News के प्रायोजक है I Vision Academy. First to tenth admission सुरू. बारा इमाम चौक, सोमवार पेठ, Solapur.
हो, मी नागेश गोसावी, अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य मागासवर्गीय शिक्षक संघटना शाखा मनपा Solapur. आम्ही सोलापूरमधून आम्ही इथनं आलेलो. महानगरपालिकेचे आम्ही सर्व शिक्षक आहेत. आज या पाच डिसेंबर शाळा बंद आंदोलनामध्ये आम्ही महानगरपालिकेच्या Solapur महानगरपालिकेच्या सर्व शाळा बंद करून आम्ही इथं सहभागी झालेलो आहोत. आमची प्रमुख मागणी आहे, जे शासनाने जे टी ई टी लागू करण्यात आलेली आहे ती टी ई टी रद्द झाली पाहिजे. आम्ही दोन हजार नऊच्या बॅचचे आहेत. आम्ही सी ई टीद्वारे लागलेलो आहोत. आम्ही सी ई टी देऊनसुद्धा शासनाने आम्हाला टी ई टी हे कंपल्सरी केल्यामुळे आम्ही या आजच्या या आंदोलनामध्ये आम्ही या सहभागी झालेलो आहोत. दुसरी आमची मागणी आहे आणि दोन हजार पाचच्या नंतर जे शिक्षक नियुक्त झाले आहेत त्यांना जुनी पेन्शन हे लागू झालीच पाहिजे. त्यानंतर पंधरा मार्च दोन हजार चो चोवीसचा जो जाचक शासन आदेश आहे सेवक संचचा तो रद्द झालाच पाहिजे. त्यानंतर जो महानगरपालिका व नगरपालिका या शिक्षकाचे वेतन वेतनासाठी स्वतंत्र वेतन पथकाची निर्मिती झाली पाहिजे. या ठिकाणी आमचे वेतन हे दरमहा पंचवीस तारखेच्या पुढं होतं महानगरपालिकेच्या, आणि महानगरपालिकेच्या वेतनाकडे कोणीही लक्ष दिलं जात नाही. महानगरपालिकेच्या शिक्षक हे कमी आहेत, कमी असल्या कारणाने आमच्या वेतनाकडे लक्ष लक्ष दिलं जात नाही. इतर शिक्षकाप्रमाणेही प्रामाणिक आम्ही अध्यापन करून आमचे वेतन वेळेवर वेळेवर केलं जात नाही. याकडे शासनाने महानगरपालिकेच्या शिक्षकाच्या वेतनाकडे शासनाने गांभीर्याने लक्ष देऊन आणि स्वतंत्र वेतन पथकाची निर्मिती करावी व आमच्या वेतनाचा प्रश्न हा मार्गी लावावा. हे धन्यवाद.
आजची प्रमुख मागणी म्हणजे शासनाची टी ई टी संदर्भात जे धोरण आहे, म्हणजे टीचर इलिजिबल टेस्ट. वास्तविक आता शिक्षक संवर्गातून नोकरी लागत असताना शिक्षक हा ती प्रवेश पात्रता परीक्षा उत्तीर्ण होऊन किंवा मेरिटवर उत्तीर्ण झालेला असतो, तरी आता काय काय शिक्षक जवळजवळ एक कुणाची दहा वर्ष सर्व्हिस राहिली, कुणाची आठ वर्ष सर्व्हिस राहिली. मग अशी सर्व्हिस असताना टी ई टी कंपल्सरी करणं हे किती चुकीचं आहे. त्याचबरोबर जुन्या पेन्शनचा विषय आहे, इतर असे अनेक विषय आहेत. वेळोवेळी आम्ही आंदोलन करतो, परत आम्हाला काय झालं सर, दिवसभर एवढे ऑनलाईन काम आहेत, दिवसभर सतत आम्हाला मोबाईलवर राहावं लागतं. त्यामुळे सुद्धा काय झालं, लोकांचा सुद्धा गैरसमज होतो की शिक्षक सतत मोबाईलवर असतात. प्रत्येक शालेय पोषण आहारची माहिती असू द्या, विद्यार्थ्याची ऑनलाईन हजेरी असू द्या, म्हणजे शिक्षकांनी अध्ययन अध्यापन करण्यापेक्षा इतर गोष्टीकडेच जास्त वेळ या ठिकाणी जातोय. त्यामुळे शासन दरबारी आमची अशी मागणी आहे की आम्हाला ह्या सर्व कामातून मुक्तता करा. त्याचबरोबर दुसरा महत्त्वाचा विषय बी एल ओचा आदेश असतो, गावच्या मतदार याद्या काढणं, बघणं, कोणाच्या नावामध्ये दुरुस्ती करणं, त्याच्यातच वर्ष जातो. आठवड्यातून महिन्यातून सारखं अधिकारी बोलवतात ज्या पंचायत समिती क्षेत्रांतर्गत असेल. त्यामुळं काय व्हायला, आणि परत आता मतदार यादीबद्दल तर किती आक्षेप आहे भारता आपल्या देशामध्ये, काय परिस्थिती तुम्हाला माहिती आहे. त्यामुळे ह्या सर्व गोष्टींना विरोध करून शासनाने आमची विनंती मान्य करून आम्हाला ज्या आमच्या जाचक अटी तुम्ही आमच्याबद्दल लादलेल्या त्या दूर कराव्या, एवढीच विनंती आहे. याच्यासाठी आम्ही रस्त्यावर उतरलोय. आम्हाला तर काही चांगलं वाटतं का शाळा बंद करून जाणं, तरीही फक्त ह्या जाचक अटी रद्द कराव्यात म्हणून अशा प्रकारची भूमिका आम्ही या ठिकाणी जवळजवळ आज छत्तीस संघटना पूर्ण महाराष्ट्रातील जवळजवळ शंभर टक्के शाळा ह्या बंद आहेत.
आम्हाला तर आमचे विद्यार्थी सोडून असं रस्त्यावर उतरणं लोकांमध्ये सुद्धा वेगळा मेसेज असतो, पण आम्हाला हे कुठं जास्त झाल्यामुळं आम्ही ही भूमिका आम्ही घेतलेली आहे. धन्यवाद सर.
तुमच्या मुलांच्या यशासाठी सर्वोत्तम ठिकाण I Vision Academy. Tuition classes for first to tenth. सर्व विषयांची खात्रीशीर तयारी, प्रशस्त क्लासरूम्स, बसण्यासाठी बेंच, लिहिण्यासाठी ग्रीन बोर्डची सुविधा, इंग्लिश, गणित, विज्ञान आणि इतर विषयांसाठी तज्ज्ञ अनुभवी शिक्षक. आठवड्याला रिव्हिजन, महिन्यातून टेस्ट. फक्त पाचशे रुपयामध्ये सर्व विषयांचे ट्युशन सुरू. प्रत्येक विद्यार्थ्यांकडे वैयक्तिक लक्ष. आजच प्रवेश घ्या. I vision academy, बारा इमाम चौक, सोमवारपेठ, Solapur.